नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साने गुरुजी यांच्यावरती सुंदर असा दहा ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. साने गुरुजी हे एक मराठी लेखक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आणि एक महान स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचे संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी महाराष्ट्रातील दापोली शहराजवळील पालगड, रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई आणि वडिलांचे नाव सदाशिव असे साने असे होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अमळनेर येथील प्रताप हायस्कूल येथे शिक्षक म्हणून सहा वर्षे नोकरी केली. त्यांना भारताचे राष्ट्रीय शिक्षक म्हणून संबोधिले जाते. समाजातील जातीभेद, दलित लोकांना मिळणारी वागणूक, अस्पृश्यता यासारख्या अनेक रूढी व परंपरांना साने गुरुजी यांनी नेहमी विरोध केला. ते एक उत्तम कवी होते. त्यांच्या कवितांचा प्रभाव लोकांमध्ये इतका वाढला की ब्रिटिश सरकारने त्यावर बंदी घालून जप्ती केली. श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी त्यांनी नाशिकमधील तुरुंगात असताना लिहिली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक कारणांमुळे साने गुरुजी खूप अस्वस्थ होते. त्यांनी अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी झोपेच्या गोळ्यांचे अतिसेवन करून आत्महत्या केली. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.